लाडकी बहिण योजनेचे पैसे पडले खात्यात महिलांनी मानले आभार सविस्तर वृत्त ऑगस्ट पासून लाडकी बहिण योजनेचे तीन हजार शरद गावित यांचे आभार मानले आहेत स्वातंत्र्यदिनी ज्या महिलांना त्यांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये महिन्याप्रमाणे दोन महिन्याचे तीन हजार रुपये मिळाल्याने महिलांमध्ये आनंद संचारलाय नमस्कार मी नूतन दिलीप गावित राहणार बेडकी आम्मस मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजना बाबत श्री शरददादा गावित साहेब या माजी आमदार नवापूर यांच्या मार्गदर्शनाने सर्व गरगरीब महिलांना विशेष मार्गदर्शन व स्व स्वतः कार्यकर्त्यांमार्फत फॉर्म भरून घेतले आम्मास दिनांक चौदा आठ दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे दोन महिन्यांचे पंधराशे प्रमाणे तीन हजार रुपये आमच्या खात्यात जमा झाले म्हणून आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब राज्य सरकारचे आभार मानतो श्री माजी आमदार शरद गावित यांचे आभार मानले असून या कामी शरद गावित आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन त्यांच्या कार्यालयात जाऊन महिलांचे फॉर्म भरून घेण्याचे काम केले होते सदर कामासाठी शरद गावित यांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या टीमसह यंत्रणा कामाला लावल्याने या योजनेचा लाभ महिलांना लवकर मिळू शकला अशा भावना महिलांनी व्यक्त केल्या ब्युरो रिपोर्ट नवापूर गर्जना न्यूज प्रतिनिधी गणेश सोनवणे आज आमच्या बेडके गावात माजी मुख्यमंत्री लाडके योजना अंतर्गत जेव्हा ही योजना निघाली तेव्हा आदरणीय शरदादा गावित यांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना बोलवून हे असं फामील दिले आणि गावातल्या जे खत करू गरीब महिला आहे सगळ्या महिलांचे फॉर्मे भरून घ्या पंधराशे रुपये महिन्याला देणार आहेत लोकांना विश्वास बसला नाही काही लोक हसत होतं पण आम्ही दादांचं ऐकून आमच्या गावातील जवळजवळ अडीचशे महिलांचे फॉर्मे भरले आम्ही आणि आज आनंद वाटतो की यांच्या खात्यात तीन तीन हजार रुपये पडले आहे आणि बाई एवढ्या खुश आहे त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांचा आभार मानतो आणि शरदांचेही आभार मानतो कारण की त्यांनी आम्हाला सांगून हे खूप चांगली योजना आहे आणि याचा पाठपुरावा करून तुम्ही गोरगरीब महिलांना हे पैसे मिळवून द्या असं सांगून आम्हाला वारंवार त्यांनी आदेश केले त्यामुळे आम्ही गावात काम केलं आणि त्यांच्या ऑफिसवरती जाऊन हे सगळे ऑनलाईन फॉर्म जमा केले त्यामुळे आज तीन हजार रुपये पडले त्यामुळे महिला खूप खुश आहेत त्यामुळे दादांचं आणि मुख्यमंत्री साहेबांचं सा खूप खूप आभार मानतो